पुण्य पाहिजे. आणि जो नियमाने राहील ना, नित्य नेमे नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. जर तुम्ही नियमाने राहिला, याचे नियम कुठले जर नाही मोडले ना, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. नवे नवे हा जगाचा मालक लक्ष्मीला सांगतो, हा माझा निश्चित बघतोय आणि तुला या ठिकाणी राहावंच लागेल. या ठिकाणी मंडळी मेंढी माऊलीची सेवा करायला महिला मंडळीला कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी मामांनी लाभ दिलेला नाही, पण तळावरती आल्यानंतर एक 2-3 प्रकारच्या सेवा आपल्याला दिल्या आहेत, त्या तुम्हाला मी सांगतो. या तळावरती येताना महिला मंडळींना विनंती, आपण सकाळ आणि संध्याकाळी येताना 2-4 भाकरी घेऊन या, भाजी आणा. याचं कारण असं आहे, हा जगाचा मालक जे तुम्ही घरून 2 भाकरी आणता, चपाती आणता, ह्या जगाचा मालक मेंढक्याच्या रूपामध्ये कोणी तुम्ही घरून आणलेली 2 भाकरीचे 2 घास खाऊन जाईल हे सांगता येत नाही. आणि त्या कुळाचा उद्धार केल्याशिवाय हा बाळू धनगर राहत नाही. मामांचे बोलेत, जो मला हाय म्हणीन त्याच्यासाठी मी आहे आणि जो मला नाही म्हणे त्याच्यासाठी मी कधीच नाही. दुसरी सेवा मंडळी आपल्याला अशी, या जगाचा मालकाचा नैवेद्य ज्या भांड्यामध्ये तयार होतो, जर आपल्या घरामध्ये आयुष्यभर भांड जर वाजून द्यायचं नसेल ना, तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर महाप्रसाद घ्या. प्रसाद घेतल्यानंतर भांडी घासण्याची सेवा करा. इथून पुढे आपल्या घरामध्ये भांड कधी वाजणार नाही. पण या सगळ्या सेवा आपल्या मनामध्ये कुठलीही शंका न धरता करा, तर देव तुमचा. जर तुम्ही म्हणाल मी या ठिकाणी देव आता पालखी आलती मी सेवा केली, पण जर तुमच्या मनामध्ये शंका असेल ना, हा जगाचा मालक तुम्हाला काहीच देऊ शकणार नाही, नवे नवे देणार नाही. जर तुम्ही स्वच्छ मनाने निर्मळ मनाने जर या जगाच्या मालकाची सेवा केली, या ठिकाणी अन्नदान केलं, नक्की आपल्या घरी ह्या जगाचा मालक अखंड दिवा लावल्याशिवाय राहत नाही. दुसरी सर्वात महत्वाची अडचण महिला मंडळींना किंवा पुरुष मंडळींना, आपल्याला काही बोलता येत नाही, कोणाला सांगता येत नाही. या ठिकाणी ओटी मिळते, ती ओटी घ्या. ती ओटी या जगाच्या मालकाच्या लक्ष्मीच्या गळ्यामध्ये बांधा. तिला आपल्या मनातली अडचण सांगा. याचा परिणाम असा होतो, लक्ष्मी आपल्या मालकाला सांगते आणि ती अडचण निवारण्याचं काम हा जगाचा मालक करतो. ज्या ज्या वेळेस आपण या ठिकाणी सेवा करतो, मनोभावे देवाची पूजा करतो, त्यावेळेस देव आपला होतो. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. मंडळी, रगडिता कण वाळूचे तेलही गळे. प्रयत्न केल्यानंतर जे अशक्य ते शक्य होतं आणि शक्य करण्यासाठी हा जगाचा मालक आपल्या टाचाखाली उभा असतो. दुसऱ्या वेळेस मंडळी, आपण या ठिकाणी ज्यावेळेस येताना आज जे तुम्हाला नियम सांगितले, ही लाईन सांगितली, या लाईन मध्ये बसा, आपली चप्पल त्या ठिकाणी सोडा. ज्यावेळेस ऊद घालण्याचा कार्यक्रम चालू होतो, उदाला कोणी आडवं जाऊ नका, कारण याचे मोठे परिणाम असतात मंडळी. उदाला आडवं जाणं म्हणजे आपलं पाप आडवं येणं. आपल्याला पहिली तर गोष्ट, आपण अडचणीमध्ये असतो, आपण बोलू शकत नाही. या उदाला आडवं जाऊ नका. या ठिकाणी पुजारी नैवेद्य आणायला गेला, या नैवेद्याला कोणी आडवं जाऊ नका. नैवेद्याला जर तुम्ही आडवं गेला, तिथं पण आपलं पाप आडवं येतं. सर्वांना हात जोडून विनंती, कुठल्याही नियमाचं उल्लंघन करू नका. आज आपल्या गावामध्ये या जगाच्या मालकाचा पहिला मुक्काम आहे मंडळी. तुमचा योग असा आला, या पंढरीचा पांडुरंग एकादशी दिवशी या मामांच्या तळावरती मेंढर राखण्यासाठी येतो. दिवसभर मेंढर राखून हा जगाचा मालक पांडुरंग 12 सोडूनच पंढरपूरला माघारी जातो. भाग्य तुमचं मोठं आहे, एवढं मोठं भाग्य आहे की मागून सुद्धा हा योग येत नाही, तो तुमच्या आयता नशिबी आला, नवे नवे न मागणी करता आला, म्हणजे खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. जे तुम्ही सेवा करणार ना, त्या सेवेचं पुण्य फलित हे 100% तुम्हाला मिळणार. पण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण मी तूपणा करू नका, कारण हा जगाचा मालक राजाचा रंक आणि रंकाचा राजा कधी करीन सांगता येत नाही. जर तुमच्या खिशामध्ये 1 लाख रुपये असले ना मंडळी, तुम्ही म्हणलं ना मी तळावरती हे करीन, हा जगाचा मालक 1 रुपया सुद्धा तुम्हाला बाहेर काढून देणार नाही. रांडाच्या तुझ्या पैशाची मला गरज नाही, बाळू धनगर माझ्या जुना सावकार आहे. ह्या देवाला पैशाची गरज नाही, फक्त हा देव भक्तीचा भुकेला आहे. या मेंढी माऊलीच्या चाऱ्यासाठी जे काय असेल ना, ज्या मेंढी माऊलीचा चारा जर तुम्ही दिला तर जगाचा मालक त्याची अडचण दूर केल्याशिवाय राहत नाही. आपण ज्यावेळेस या गोष्टी सर्व करताना जो जो विचार आपण करतो, अन्नदान करतो, ज्या स्वरूपामध्ये आपण अन्नदान कराल ना, त्या स्वरूपामध्ये हा जगाचा मालक तुम्हाला त्याचं मोल देणार. आयोजकांनी या पंक्तीचे नियोजन केलं आहे. ज्यांना कोणाला पंगत द्यायची असेल त्यांनी आयोजकाकडे आपले नाव द्या, देणगी स्वरूपात त्यांच्याकडे देणगी जमा करू शकता. आणि त्याप्रमाणे जे पंक्तीचे मानकर ठरले आहेत त्यांची नावं आपण दररोज या ठिकाणी सकाळ संध्याकाळी देऊन आरतीला येताना आपल्या कमरेचा बेल्ट काढून डोक्याला टोपी घालून आरतीला पुढे या, कारण हा जगाचा मालक हा आरतीचा योग हा तुमच्या भाग्यात नंतर कधी येईन, हा जगाचा मालक देव या ठिकाणी कधी येईन, नवे नवे कधी येईन हे सांगता येत नाही. पण जर आलाय ना तर आपल्या अडचणीला वाट मोकळी करून द्या. आपल्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी हा देव आज आपल्या या पुण्य पवित्र कारखेल गावामध्ये आलेला आहे. मंडळी, सर्व नियमांचं पालन करा. सर्वांना पुनश्च धन्यवाद. सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी नंबर 15 या पालखीचे कारभारी राहुलदादा वाघमोडे तसेच सर्व सेवेकरी मेंढके बंधू यांच्या वतीने मी तुमचे आज सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
ए, चला दोन घ्या.